हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे या टॉपिकमधील प्रत्येकी चार गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. मागचे तीन ते चार व्हिडिओ आपण तीन गुणांचे प्रश्न जे व्ही I am P प्रश्न आहेत ते घेतले. आता चार गुणांचे प्रश्नाला आजपासून आपण सुरुवात करूयात. चार गुणांचा पहिला प्रश्न पहा दिलेला आहे, A x square plus B x plus C equal to zero या वर्गसमीकरणाचे एक मूळ हे दुसऱ्या मुळाच्या निम्मे असेल तर सिद्ध करा B square equal to nine A C upon two. आता थेरॉटिकल एक्झाम्पल दिलेला आहे, एक्झाम्पल दिले आहे x square B x plus C. आपण सुरुवात कशी करणार बघा. स आपल्याला काय करावे लागेल सुरुवातीला, ह्यांची जी मुळे आहे एक मूळ दुसऱ्या मुळाच्या निम्मे असेल तर मग आपल्याला आपण समीकरणामध्ये मुळे काय समजतो, समजा अल्फा आणि बीटा, अल्फा आणि बीटा ही या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. वर्गसमी मी शॉर्टमध्ये लिहिते, वर्गसमीकरणाची मुळे आहेत. हे असं सेंटेन्स लिहून घ्या. आपण अगोदर सुरुवातीला मांडलं अल्फा आणि बीटा, बरोबर, वर्गसमीकरणाची मुळे. मग सेंटेन्समध्ये काय दिले बघा एक्झाम्पल, वर्गसमीकरण एक मूळ हे दुसऱ्या मुळाच्या निम्मे असेल तर, मग आता काय करू, एक मूळ म्हणजे आपण दिलेल्या अटीनुसार काय करू ते लिहून घेऊ. ते कसं लिहिणार बघा, एक मूळ म्हणजेच एक कुठलं तरी घ्या अल्फा इक्वल टू हे दुसऱ्या मुळात दुसरं कोणतं मूळ दिले आपण समजले बीटाच्या निम्मे म्हणजेच अर्धे म्हणजेच बीटा बाय टू लिहिणार, बरोबर. मग त्यानंतर आपल्याला फॉर्म्युले काय माहिती आहे त्यांचे फॉर्म्युले मग ते लिहून घ्या आपल्या माहितीनुसार. सूत्र आपल्याला ह्याचे फॉर्म्युले माहिती आहेत. अल्फाचा फॉर्म्युला काय आहे, अल्फा प्लस बीटाचा, अल्फा प्लस बीटाचा फॉर्म्युला काय आहे मायनस बी अपॉन ए. आणि अल्फा इंटू बीटाचा फॉर्म्युला काय आहे सी अपॉन ए, बरोबर. अल्फा प्लस बीटाचा मायनस बी अपॉन आणि अल्फा इंटू बीटाचा सी अपॉन ए, हे सूत्रामध्ये सूत्रानुसार आपण लिहिलं. मग आता ह्या सुरुवातीला हे जे इक्वेशन आहे त्यामध्ये अल्फाची व्हॅल्यू पुट करून पहा, मग नंतर काय येतंय पहा. बघा अल्फा किती दिलाय बीटा बाय टू, ह्याला इक्वेशन नंबर आपण वन देऊयात. बीटा बाय टू का दिलं, अल्फाची व्हॅल्यू आपण इथं सूत्र ह्याच्यानुसार काढून घेतलेली आहे. Beta by two plus beta equal to minus B upon A as it is, right. मग आता हे स सॉल्व कसं करणार पहा, बीटा प्लस हे क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, two into beta two beta upon two, right. त्यानंतर मायनस बी अपॉन ए पुढं लिहून घ्या. बीटा प्लस टू बीटा किती झाले? Three beta upon two equal to minus b upon a, बरोबर. त्यानंतर मग आपल्याला काय करा, आपण बीटाची व्हॅल्यू काढून घेऊ. बीटा इक्वल टू मग कसं करणार, हे क्रॉस मल्टिप्लिकेशन घ्या. टू बीटाची व्हॅल्यू लिहिण्यासाठी बीटा इक्वल टू इथं काय आहे minus b, minus b into two minus two b येणार, बरोबर. आणि त्यानंतर इथं काय आहे, बी इथं ऑलरेडी लिहिलं आहे बीटा, मग three into a three a. बीटाची value किती आली आपल्याला minus two b upon three a. इक्वेशननुसार आपण सॉल्व करतोय, आपल्या सूत्रानुसार आपण सॉल्व केलं. त्यानंतर अल्फा इंटू बीटा हे घ्या, लिहून घ्या. आता नेक्स्ट पेजवर करूयात आपण. आता पहा अल्फा इंटू बीटाचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे. अल्फा इंटू बीटा आपण काय लिहिलं होतं मगाशी इथे, alpha into beta c upon a, बरोबर. सी अपॉन ए लिहून घ्या, सी अपॉन ए. मग त्यानंतर काय करणार, आता आपल्याला अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू मिळा बीटाची इथं व्हॅल्यू मिळाली आली आहे. मग काय करणार तुम्ही, ही व्हॅल्यू इथं पुट करा. बघा अल्फाची काय व्हॅल्यू मिळाली आपल्याला, बीटा अपॉन टू सुरुवातीला, beta upon two into beta equal to c upon c upon a, right. त्यानंतर मग बी इंटू बी काय करणार, म्हणून b into b b square beta square upon two equal to c upon a, बरोबर. मग त्यानंतर पहा बी स्क्वेअर इक्वल टू काय येणार, beta square equal to two c upon a, बरोबर. बीटा स्क्वेअरचं काय येणार, टू सी अपॉन ए. परंतु बघा आपल्याला काय माहिती आहे, बीटाची व्हॅल्यू काय आहे, परंतु beta equal to minus two b upon a, ते लिहून घ्या तुम्ही. बीटाची परंतु परंतु बीटा इक्वल टू काय आलं आहे, beta equal to minus two b upon minus two b upon three a, बरोबर. मग इथं बीटा स्क्वेअर इक्वल टू काय आहे, beta square equal to but beta square equal to two c upon a. मग त्याचा त्याचा स्क्वेअर बघा, ह्याचा स्क्वेअर काय येणार, मग स्क्वेअर केला तर बीटा स्क्वेअर इक्वल टू दोनचा वर्ग चार, चार बी अपॉन तीनचा वर्ग नऊ ए, राईट. बीटा स्क्वेअरची व्हॅल्यू दोन्ही बाजूंची इथं लिहा. दोन्ही बाजूंचे वर्ग करून आपण ही दोन्ही बाजूचे वर्ग करून बाजूचे वर्ग करून समजतंय ना? आपण स्टेप बाय स्टेप करतोय. त्यानंतर आपल्याला आता बीटा स्क्वेअरची व्हॅल्यू मिळाली. पुढे काय करणार आपण? पहा, आपण त्यांचा दोन्ही बाजूचे वर्ग करून four b square upon nine a square आला, बरोबर. मग आता त्यांचं दोन्ही समीकरण, आता ह्या समीकरणाला आपण दोन नंबर दिला, याला तीन नंबर दिला. मग ते तिन्ही एका खाली समीकरण लिहून घ्या दोन्ही पण. समीकरण दोन व तीन वरून मग काय करणार? तीन समीकरण लिहून घ्या ते. Four b square upon nine a square equal to हे काय आहे? Two c upon a, two c upon a, बरोबर. आता हे आपण सॉल्व करूया. सॉल्व कसं करणार? Four b square four b square equal to काय करणार? Two c upon a into हा नाईन स्क्वेअर, ह्याला मल्टिप्लाय नाईन ए स्क्वेअर. आता बघा, इथं ए स्क्वेअर आहे, हा व एक ए आहे, इथला ए ए कॅन्सल. इथं किती राहिला? फक्त ए राहिला, बरोबर. हा ए इथला ए इथला एक कॅन्सल झाला, इथं ए एकच राहिला. मग four b square equal to नऊ दुने अठरा, इथं काय आहे? एक ए राहिलेला आहे आणि हा ए सी, बरोबर आलं अशा पद्धतीने. त्यानंतर पुढे काय करणार? बी स्क्वेअरची व्हॅल्यू काढूयात. बी स्क्वेअर इक्वल टू अठरा ए सी, हा इथं फोर मल्टिप्लाय आहे, इथं आल्यावर काय होणार? डिवाइड, बरोबर. मग बी स्क्वेअर इक्वल टू बेदुने चार, बेनव्वे अठरा, नऊ a c divide by two आलं का? अशा पद्धतीने आपल्याला हा हेच इक्वेशन आपल्याला प्रूफ करायचं होतं, सिद्ध करा. बघा, त्यांनी काय सांगितलं आहे? B square equal to nine a c by two आलं का आपलं हे इक्वेशन? नाय b square equal to nine a c. बघा, परत एकदा सांगते, हे अशा पद्धतीचे एक्झाम्पल खूप महत्त्वाचं आहे, मे बी परीक्षेला येऊ शकतं. B square equal to nine a c. मग त्यांनी एक मूळ हे दुसऱ्या मुळाच्या निम्मे आहे, त्यावरून आपण दिले यांची मुळे अगोदर अल्फा आणि बीटा हे कन्सिडर केले. त्यानंतर alpha equal to beta by two का लिहिलं? कारण एक वर्ग समीकरणाचे एक मूळ हे दुसऱ्या एक मूळ, हे इथं आपण मुळे समजलेले आहेत कोणी अल्फा बीटा, एक मूळ हे वर्ग दुसऱ्या समीकरणाच्या निम्मे आहे. मग बीटा बाय टू. मग आपल्या सूत्र जे माहिती आहे ते सूत्र आपण लिहून घेतली, त्यानुसार आपण व्हॅल्यू काढत गेलो. Alpha plus beta equal to minus b upon a, त्यानंतर अल्फाची व्हॅल्यू आपण इथं काढली, ती व्हॅल्यू पुट केली. त्यानंतर हे इक्वेशन सॉल्व केलं पहिल्या सूत्रानुसार. त्यानंतर दुसरं घेतलं, दुसऱ्यानुसार पण आपण दुसरं पण जेव्हा अल्फा इंटू बीटा का सॉल्व केलं तेव्हा बघा सी अपॉन ए, मग तिथं पण आपण अल्फाची व्हॅल्यू, अल्फाची काय व्हॅल्यू आहे बीटा बाय टू हे काढली, हे त्याच्यामध्ये व्हॅल्यूमध्ये टाकली, ते इक्वेशन आपण सिम्प्लिफाय केलं. अशा पद्धतीने इक्वेशनला नंबर द्या आणि ते इक्वेशन सिम्प्लिफाय करा. बरोबर आपलं बघा व्यवस्थित आपण पद्धत पद्धत वापरून सॉल्व केलं, त्यामुळे व्हॅल्यू आपली बरोबर आली. बघा B square equal to nine A C हेच आपल्याला प्रूफ करायला सांगितलं प्रश्न प्रश्नामध्ये जे दिलं आहे ते. चला आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. नेक्स्ट एक्झाम्पल नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्र, नातेवाईक, कोणी बहीण भावंड दहावीला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांना एक्झामसाठी त्याचा उपयोग होईल. Thank you.